Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची विविध उपक्रमांतर्गत एक दिवसाची तीर्थक्षेत्र भेट व वनभोजन कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. पंचकेश्वर देवस्थान दर्शन करत विद्यार्थ्यांनी परिसराची साफसफाई केली. दुसऱ्या उपक्रमांतर्गत वनभोजनाचाही कार्यक्रम संपन्न झाला. वनभोजन तेही साक्षात वनात असाच काहीसा प्रत्यय या विद्यार्थ्यांना आला. नवनाथ देवराम गुडघे व त्यांच्या सौभाग्यवती सुनीता नवनाथ गुडघे यांनी आपली 7 एकर क्षेत्रात सुबाभूळ आकाशा सरू निरगळी तर 1 एकर क्षेत्रातील मोहगणी वाढलेल्या जंगली झाडांच्या शाळेत नाचण्या गाण्याचा व मुरडण्याचा आनंद विद्यार्थ्यांनी लुटला. विद्यार्थ्यांना दुपारचं जेवण देखील गुडघे यांनी उपलब्ध करून दिलं होतं. सकाळी दत्तात्रय गुडघे यांनी चहा बिस्किट दिले. दुपारी 1 वाजता जेवण व नंतर 3 वाजता गावरान पपई व हरभऱ्याचा हुरडा पार्टी करत विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. मुख्याध्यापक महेंद्र राहणे, पदवीधर शिक्षक मनोहर वहाडणे, अनिल पराड, सुरेश धनगर, बजरंग भागवत, विलास गवळी, चंद्रविलास गव्हाणे, सौ कविता पानसरे, सौ प्रीती दहे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मण जावळे, सविता जावळे, राजेंद्र अवताडे, गीताराम गुडघे, दत्तात्रय गुडघे आदी उपस्थित होते. पूर्ण घनदाट जंगलाप्रमाणे या शेतीत वाढलेल्या झाडीत विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी चित्रपटांच्या गाण्यासह भक्तिगीतं गायली. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना साथ देत विविध प्रकारची गीतं सादर केली. शालेय उपक्रमांतर्गत येत असलेला हा तीर्थभेट व वनभोजनाचा कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांमध्ये शालेय अभ्यासाबरोबर निसर्गाचाही अभ्यास व्हावा यासाठी हा उपक्रम घेतला असल्याचं शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र रहाणे यांनी सांगितलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
नमस्कार, श्री गुरुदेव. मी नवनाथ गुडघे. आज सोनेवाडी येथील जी आदर्श शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, त्यांचं तीर्थस्थान स्थळावर भेट व वनभोजनाचा जो कार्यक्रम होता, त्यानिमित्ताने सोनेवाडी शाळेचे जे विद्यार्थी यांचं भाग्य मलाही लाभले आणि त्यांचं जरा नियोजन वगैरे आणि करण्याचं मला एक भाग्य लाभले. मी त्याचा एक शाळा व्यवस्थापन समितीचे व सर्व शिक्षक वृंदांचे आभारी आहोतच, कारण मुलांमध्ये मिसळल्यानंतर मला देखील माझं बालपणीचं जीवन आठवलं आणि खरोखरच मुलांची शिस्तबद्ध आणि शिक्षक लोकांचे जे मुलांवर लाभलेले संस्कार आहे अतिशय उत्तम आहे. त्यामुळे मला एक नागरिक म्हणून आणि माझ्याकडे आले त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
मी मुख्याध्यापक महेंद्र कारभार रहाणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनेवाडी. तर शालेय उपक्रमाअंतर्गत क्षेत्रभेट आणि इतर उपक्रम साजरे केले जातात. तर त्यानिमित्ताने आम्ही शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय लक्ष्मण पाटील जावळे यांच्याशी चर्चा करून श्री पंचकेश्वर हे क्षेत्रभेटसाठी निवडलं आणि श्री नवनाथ भाऊ गुडघे यांच्या शेतामध्ये वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यांनी उदार अंतःकरणाने आमच्या शाळेच्या मुलांसाठी त्यांचं उपलब्ध असणारं 8 एकर क्षेत्र मुलांना खेळण्यासाठी, बागडण्यासाठी उपलब्ध करून दिलं आणि खरोखर या वनराईचा आनंद मुलांनी यथेच्छ घेतला. शिवाय त्यांनी एवढंच नाही तर मुलांना मिष्टान्न भोजन दिलं, त्यामुळं मुलांचा आनंद आणखीन द्विगुणित झाला. शिवाय 3 वाजता त्यांनी हुरडा पार्टीचं आयोजन केलं. त्या हुरडा पार्टीमध्ये हरभऱ्याचा हुरडा आणि पपईचं फ्रूट हे त्यांनी आम्हाला सर्व मुलांना यथोचित देण्याचं ठरवलेलं आहे. ते आता नुकतंच वनभोजन झालेलं आहे. मुलांनी खेळले, नंतर वनभोजन दिलं, मिष्टान्न सेवन केलं आणि आता थोड्या वेळा इथं मनोरंजनाचे कार्यक्रम होतील आणि मनोरंजन कार्यक्रम झाल्यानंतर हुरडा पार्टीचा आनंद घेतला जाईल. तर मी माझ्या शाळेच्या वतीनं आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं नवनाथ गुडे यांचे मनस्वी अभिनंदन करतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.